सुप्रभात मंडळी, कसे आहात? आणि आपला आज टार्गेट आहे गोरखगड आणि आपण आता निघालो आहे. म्हणजे निघालो म्हणजे खूप टाईम झाला निघून, पण आपल्याला चाळीस मिनटं लागणार आहे अजून. तर आपण थोडा बदलापूर ठिकाणी येऊन थोडंसं आपण आता म्हणजे हा व्ह्यूचा आनंद घेतो आहे. तर तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तर हा काही रस्त्याचा व्ह्यू आहे, तो किती सुंदर आहे. पण आता आम्ही थोडंसं आता थोडंसं रेस्ट करून आता पुढे निघतो. तर जसं आपण या सा या रस्त्यावरून समोर येतो ना, तसं आपल्याला समोर आपल्याला एक ॲरो दिसतो गोरखगडचा, आणि गोरखगडच्या त्या साईडला आपल्याला ले समोरच जायचं आहे आणि तिकडे आपल्याला समोर एक प्रवेशद्वार भेटणार. आपण निघूया आता. तर जसं आपण प्रवेशद्वाराच्या एंट्रीमधून आतमध्ये येतो तसं आपल्याला समोर एक मंदिर लागतं. त्या थोडंसं मी पहिले काही काही व्हिडिओज दुसऱ्या ब्लॉगरांच्या बघून आलो आहे. जसं प्राशील आहे आपला, तर वरती बघूया आपण. आणि आपली ट्रेकिंग आता चालू झाली आहे प्रॉपरपणे. आणि थोडंसं आम्हाला लेट झालं आहे तसं बघायला गेलं तर, कारण मी तो जो रूट मारला होता तो थोडासा लांब पडला आम्हाला आणि एक पावसाने मेहरबानी केली. तर आपण जसं गोरखनाथ त्यांच्या पाया पडून आलो आहे आणि त्यानंतर आपण त्या साईडून आपल्याला राईट निघायचं आहे, तिकडून गडाचा मार्ग चालू होतो आहे. तर हा आहे गडाकडे जाण्याचा मार्ग. तर चला आपण निघूया, म्हणजे बरोबर मंदिराच्या राईट हँड साईडला. वरती येतो ना त्या मार्गाच्या वरतून, तसं आपल्याला पुढे म्हणजे या समोरच चालत चालत जायचं आहे. आणि थोडीशी माहिती वगैरे दिली आहे, तर आपण आता पुढे निघूया. चल.
अरे हे पुण्यामध्ये येतं.
हां, आपण थोडं I think पूर्ण पुण्यामध्ये चालू आहे आपण.
हा, म्हणून तुला ते अं, शिवनेरी किल्ला जवळ दाखवलं.
शिवनेरी किल्ला दाखवायचा. ते आम्हाला दोघं लोकं भेटलेले, म्हणजे जे लोक आता जस्ट लवकर आलेले, त्यामुळे त्यांनी तो गड कंप्लीट केला. तर ते लोकं बोलले की पाऊण तास न थांबता तुम्ही गेले तर पाऊण तास लागेल आणि पायथ्याजवळ अर्धा तास. तर आता आम्हाला काहीतरी वीस मिनटं पंधरा मिनटं झाली आहेत, म्हणजे आम्ही दहा पंधरा मिनटात पोचू तिकडे, म्हणजे आपल्या गोरखगडच्या पायथ्याशी. आणि असे तुम्हाला मार्क्स भेटतील, तर कचरा करू नका. तुम्हाला अशा ठिकाणी अशा ठिकाणी म्हणजे असे बनवले आहेत, त्यांना यूज करा. ऑलमोस्ट पोचलो आहे, तर तुम्हाला गड दिसू शकतो, गोरखगड. म्हणजे आपण आता अक्षरशः ढगांच्या खूप जवळ आहे. तसं आपण पुढे चालत येतो, आपल्या समोर ना आपल्याला तेवढी गडाची माहिती बघायला भेटते. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. समोर आल्यानंतर एक टाकी दिसते ही वाली, I think आकाश बोला टाकी नाही आहे, I think बसण्याचं ठिकाण. आपण जेव्हा चंद्रीला गडावर गेलो होतो त्यानंतर आपल्याला थोडंसं कळलं की शूज किती इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे आम्ही आपल्या म्हणजे सी टी आरचे शूज मागवलेले हे, तर ह्याची लिंक वगैरे मी तुम्हाला देईन. आकाश आपल्याला काहीतरी सांगणार आहे आता, बघूया आता काय सांगतोय.
सांगणार असं काय नाही, तुम्ही कोणत्याही जेव्हा गडावर जाता ना तिकडे बाहेरचं काहीतरी घेऊन येणं म्हणजे ऑइली असं काहीतरी गडावरती जाऊन खाण्यापेक्षा ना फ्रूट्स वगैरेमध्ये काही घेऊन या, केळी घेऊन या, सफरचंद घेऊन या, संत्री घेऊन या. त्याच्याने काय होतं माहिती आहे का, जर तुमची जी एनर्जी संपलेली असते ना ती परत बिल्ड होते. म्हणजे कसं, जर तुम्हाला थकवा आला असेल, दोन चार केळी खाल्लात ना परत तुमच्यामध्ये एनर्जी येईल, तुम्ही थोडा रिफ्रेश व्हाल आणि वरती चढाल. सो तुम्ही प्रिपेअर करा की केळी वगैरे घेऊन या, काहीतरी असे घेऊन या आणि खा आणि परत गड सुरुवात करा. कारण का मा खूप जरी ट्रॅकिंग असली ना की थकतो माणूस. आता आम्ही ऑलमोस्ट I think दोन तास तरी ट्रॅकिंग केले आहे वरती आणि आम्ही खूप थकलो आहे. तर त्यासाठी मी ट्रॅकिंगमध्ये कधी पण जातो तेव्हा केळी किंवा सफरचंद घेऊन जातो. त्यामुळे तुम्ही पण प्रिपेअर व्हा की काहीतरी घेऊन जाल.
तर जसं सांगितलं तसं आम्ही केल्यामुळे म्हणजे आम्हाला थकवा तर खूप कमी जाणवतो, जे आता मी पण खाणार आहे. तर आकाशने एक डझन केळी आणली आहेत, तर हां दोन डझन आणले आहेत, तर ते सगळे संपतील म्हणजे.
मी एक डझनच घेऊन जातो.
आणि आज मी एक थोडीशी चुकी केली आहे, कारण चंद्री ज्याने ज्याने ब्लॉग बघितला त्यामध्ये त्यांना माहिती असेल की त्या ब्लॉगमध्ये एक बॉटल आणलेली मी खास ट्रेकिंगसाठी, ती मी विसरलो आहे आज. आणि त्यासाठी जरा हे वाटतं आहे मला की आता मला सगळीकडे पाणी भेटणार नाही आहे <laughs> तरी तर त्यासाठी मी दोन बॉटल घेतल्या आहेत, पण त्या एवढ्या जड झाल्या आहेत आणि त्यामध्ये माझा रेनकोट तर अजून हेवी आहे, तर त्याचा काहीच उपयोग नाही असं वाटत आहे.
विसरण्याचं काम माझं आहे पण हा करतोय.
पण थोडासा पाऊस भरतो आहे वाटतं आहे, कारण वरती I think पाऊस पडतो आहे वरच्या साईडला, तर आम्हाला I think वरती पाऊस भेटेल, तर त्यासाठी ते प्रिपरेशन चांगलं. तर आकाशला मी एक चॅलेंज दिलं आहे, एका लसी मागे तो आता <laughs> एवढं खतरनाक चढणार आहे.
लस्सी मागे तर
तर
तिकडून जाऊ शकतो, इकडून चढत का होता तो?
पहिला तिकडे वाटा नव्हतं ना आकाश, हीच वाट होती पहिली.
हे वाटत
हां, तर पहिल्या लोक इकडून चढायचे, ती आता कोरली आहे. आकाशने चॅलेंज कंप्लीट केलं आहे. थ्री
एक्सपिरियन्स खूप चांगला होता.
<laughs> थोड्या वेळासाठी फर्स्ट अटेम्प्ट चुकला, पण खूप चांगल्या भावाने प्रयत्न केला आणि <laughs> लक्सी फिक्स झालेली आहे माझ्याकडून.
लस्सी लस्सी फिक्स लस्सी फिक्स.
आणि
पण तरी पण भाई तुम्ही असे रिस्क घेऊ नका. मी आपल्या एक रस्त्यासाठी रिस्क घेतली आहे, तुम्ही याच रस्त्याने या.
<laughs> चला
काय
हा ये. जसं आपण वरती चढतो तसं आपल्याला समोर एक दरवाजा लागतो, तो आपण आता खोलूया. तर हा आता बसवलेला दरवाजा आहे. तेव्हाच्या काळात जसा असेल तसा त्या लोकांनी सेम बनवून बनवला आपल्याला दरवाजा दिसायला बघायला भेटतो इकडे. आणि तिकडून असा हा व्ह्यू. तर जसं आपण त्या दरवाजातून वरती येतो तसं आपल्याला इकडे एक गुफा दिसते बघायला आणि आपल्याला इकडून वरती चढायचं.
झोपायला जागा आहे आहे ना, झोपायला जागा असेल तर येतो.
इकडून I think start होतं आपल्याला शिड्या, आपल्याला इकडून वरती जायचं आहे.
फक्त चढताना थोडा आरामात चढा, पण पाय थरथरायला लागले.
आकाश, आता होईल आपला एक तासात आरामात,
आरामात.
म्हणजे आपण ऑलमोस्ट आलोय, तो वरती आलोय, दिसत तुम्हाला ते. तिकडून आम्हाला समोर गेल्यावर आपल्याला एक गोरखगडची पाटी दिसते, म्हणजे आपला हा गोरखगड आहे. त्याच्यात आपल्याला लेफ्ट साईडला एक असा व्ह्यू दिसतो, तिकडे आपण आता थोडेसे व्ह्यूचा आनंद घेऊया आणि थोडे फोटोज काढूया. तर आकाश आता त्याचा मिनी ब्लॉगचा स्टार्टिंग करतो आहे <laughs> मिनी ब्लॉगचा.
मिनी ब्लॉग
तर तुम्हाला इकडून व्ह्यू दाखवतो.
मिनी ब्लॉग.
तर इकडून असा काय व्ह्यू दिसतो. आणि जसं आपण व्हिडिओमध्ये बघतो तसं आपण त्याचं दरवाजा वगैरे बघितला तर आपल्याला स्टार्टिंग केली आहे. तर हा थोडासा क्राऊड आहे शनिवार असल्यामुळे. तर संडेला किती क्राऊड असेल इकडे. पाण्याची टाकी दिसते, त्यासाठी पाणी आता हळूहळू भरेल पावसामुळे. तर आकाश,
अजून पाऊस व्यवस्थित पडला नाही त्यामुळे कदाचित याच्यात पाणी नाही आहे, आणि पाणी आहे ते थोडंफार म्हणजे खूप अगोदरचं पाणी असल्यामुळे तुम्ही पिऊ शकता, असं काय नाही. गडाचं पाणी खूप चांगलं असतं.
तर जसं आपण वरती आलो तसं आपल्याला समोरच आपल्याला जे लोक म्हणजे ज्या लोकांना गडावरती स्टे करायचा असतो, म्हणजे एक दिवसाचा वगैरे एक नाईटचा वगैरे, तर इकडे लोक येऊन टेंट वगैरे लावून स्टे करू शकतात. तर आपण जर आतमधून थोडंसं बघूया कसं आहे ते. तर आतमधून असं काही दिसतं. तर इकडे आहे मग तुम्ही बघू शकता तिकडे जेवण वगैरे बनवलं आहे. तर इकडे थोडंसं चूल वगैरे आहे आणि त्या ठिकाणी थोडेसे पेंटिंग्स वगैरे आहेत. पुढे आल्यानंतर आपल्याला तीन टाक्या मला कंटिन्यू दिसल्या आहेत, म्हणजे एक, दोन आणि तीन, असे तीन टाके आहेत. आणि मागे पण एक होती, पण त्याचं पाणी I think पिण्यासारखं नाही झालं आहे, पुन्हा पाऊस पडत नाही. तर थोडंसं तुम्ही गाळणी वगैरे आणलं तुम्ही इथे पाणी पिऊ शकता, थोडंसं गाळ गाळण वगैरे. तर सांगेन तिकडे थांब.
विदाऊट शिडी ट्राय करू काय?
नको,
अरे शिडीची गरज आहे पण नाही रे इथे.
आपल्याकडे शिडीची गरज आहे नाही रे. दोन मिनटं आपल्या अंतरावर आपण गोरखगडच्या टॉपला पोहोचणारच आहोत. तर बघूया आपण वरती काही आहे आपण बघण्यासारखं. वरती येतो ना तसं आपल्याला समोरच आपल्याला एक शिवमंदिर छोटं दिसतं आणि इकडे पण थोडंसं म्हणजे शिवमंदिरासारखंच म्हणजे शिवच्या आकाराचं काहीतरी आहे. समोरच एक नंदी आहे, तर आपण आपण बघूया. मंदिर बघितल्यानंतर आपल्या समोर आपल्याला एक ध्वज दिसतो, आपला भगवा ध्वज. तर आपण थोडेसे फोटो काढूया. आणि इकडे काहीतरी होतं ते काही कारणामुळे निघून गेलं आहे. तर इकडून काही असा व्ह्यू दिसतोय, आपण त्या डोक्याला जाऊन बघूया का. तर येताना तुम्ही जरा सावकाश आहे. इकडे मी पाया पडायला चप्पल काढली होती, नंतर मी असंच आलो. त्यानंतर मला इकडे थोड्याशा मुंग्यांनी <laughs> चावलं आहे, तुम्हाला दिसत असेल मुंग्या इकडे. तुम्ही इकडून साईडून आता जातो. असा काही होता गोरखगड. तर वरती शिवमंदिर बघण्यासारखं आहे, थोडंसं शिड्या वगैरे आहे, थोडासा असा पॅच आहेत की ते इझिली होऊ शकतात, पण थोडंसं त्यांना एक्सपिरियन्स असला पाहिजे. कारण मी बघत होतो की खूप जण खाली उतरताना जरा घाबरत होते. तर मला पण असं वाटतं की थोडंसं माझं होईल असं थोडं शक्यता आहे. काय काय वाटतं तुला?
शक्यता नाही, नाकारता नाही, शक्यता आहेच.
<laughs> तर शक्यता खूप जास्त आहे, कारण पूर्ण एटी फाय डिग्री म्हणजे I think ninety डिग्रीच आहे, म्हणजे तुम्ही थोडा तरी
दोन दोन पॅच आहेत जे नाईन्टी डिग्री आहेत.
हां. तर गोरखगड आपल्या समोर एक मच्छिंद्रगड लागतो, पण तो सर करू शकत नाही आपण काही कारणामुळे, कारण तिकडे I think सगळेजण रॅपलिंग म्हणजे आपण जसं आपण काय म्हणतात त्याला आकाश, जे रोपने उतरतात वगैरे ते काय, हां रॅपलिंगच म्हणतात त्याला.
रॅपलिंग रॅपलिंगच.
ते रॅपलिंग करायला खास त्या गडासाठी येतात. तर तुम्हाला त्यासाठी आवड असेल तुम्ही या गडाला खरंच भेट द्या. आपला ब्लॉग इकडे संपतो आहे आणि पावसाचा पाऊस थोडा चालू झाला आहे. तर आता अशा हळूहळू व्हिडिओ तुम्हाला येतच राहतील पावसामध्ये वगैरे. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.